भाकरी खायची की चपाती हा प्रश्न पडलाय का? जर पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे असं समजा. हाय, नमस्कार, मी वेदश्री ताम्हणे, lokmat sakhiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या भारतात असलेल्या विविधतेमुळे इथली खाद्य संस्कृती सुद्धा रंजक आहे. आता इंडियन ब्रेड्स बद्दल बोलायचं झालं तर कुठे गव्हाची चपाती खातात, कुठे मैद्याची रोटी, कुठे गव्हाची बाटी, तर कुठे तांदळाचे डोसे खाल्ले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का, इतर कोणत्याही पदार्थांपेक्षा भाकरी ही आरोग्यासाठी जास्त फायदेशीर आहे. भाकरीमध्ये चपातीपेक्षा जास्त पौष्टिक घटक असतात. मुळात गहू हा पित्तकारक असतो आणि चपात्या आपण गव्हाच्या कणकेपासूनच बनवतो. या उलट भाकरीमध्ये क्षार असतात, त्यामुळे भाकरी खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं. शिवाय चपातीमध्ये साखरेचं प्रमाण हे भाकरीपेक्षा जास्त असतं, म्हणून मधुमेहाच्या रुग्णांना डॉक्टर चपातीऐवजी भाकरी खाण्याचा सल्ला देतात. आता आपण पाहूयात कोणकोणत्या पदार्थांच्या भाकऱ्या आपल्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर असतात ते. प्रामुख्याने ज्वारी, बाजरी आणि नाचणीची भाकरी खाण्याचा सल्ला हा नेहमीच डॉक्टरांकडून दिला जातो. पाहूयात बाजरीच्या भाकरीचे फायदे. बाजरीमध्ये मैद्याचं प्रमाण जास्त असतं, तसंच त्यामध्ये ओमेगा थ्री नावाचा घटक असतो. त्यामुळे हृदयविकार, मधुमेह, संधिवात यांसारख्या आजारांवरती मात करता येते. तसंच शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढून रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. दुसरी आहे jwarichi bhakri. ज्वारीमध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होऊ शकतो. तसंच त्यामध्ये असलेल्या रासायनिक घटकांमुळे कोलेस्ट्रॉल कमी व्हायला सुद्धा मदत होते. बाजरीमध्ये क जीवनसत्व मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे एखादी जखम होऊन होत असलेलं ब्लीडिंग थांबवायलाही मदत होते. तिसरी आहे नाचणीची भाकरी. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियमचा उपयोग होत असतो. त्यामुळे नाचणीमुळे खाल्लेल्या घटकांचं विघटन होऊन त्यामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक घटक असतात, ते शरीराला मिळतात. तसंच गाठ येणं, रक्तवाहिन्यांना सूज येणं यांसारखे प्रकार हे नाचणीची भाकरी खाल्ल्यामुळे टाळले जातात आणि त्यामुळेच आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. चपाती, भाकरी या दोन्हींमध्ये मुबलक प्रमाणात कॅलरीज असतात. यांमधल्या कॅलरीज पाहून त्यांची निवड करू नका, कारण कॅलरीजच्या सोबतीने त्यामधली पोषकता सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. इतर पोळ्यांच्या म्हणजे चपात्यांच्या तुलनेमध्ये गव्हाच्या चपातीमध्ये कमीत कमी कॅलरीज असतात, परंतु नाचणीच्या भाकरीमध्ये अधिक पोषकता असते, त्यामुळे त्यामध्ये कॅलरीज सुद्धा जास्त असतात. म्हणून आहारामध्ये चपाती आणि भाकरी अशा दोन्हींचा समावेश असू द्या. सामान्यपणे एका वेळेस एक व्यक्ती दोन ते तीन पोळ्यांचा आहारामध्ये समावेश करते, पण वजन घटवणाऱ्यांनी त्यांच्या आहाराकडे लक्ष द्यायचं, कारण चपातीचा आहारात अधिक समावेश करून कॅलरीज वाढवण्यापेक्षा एखादी चपाती कमी करून त्याऐवजी फळं किंवा भाजीचा आहारामध्ये जास्त समावेश करा.
निरोगी स्वास्थ्यासाठी योग्य आहार हा आवश्यक असतोच, म्हणूनच तुमच्या शारीरिक गरजेनुसार योग्य आहार निवडा. या व्हिडिओमध्ये इतकंच. या टिप्सच्या मदतीने तुम्ही सुद्धा योग्य आहार घ्या. कोणतीही शंका असल्यास तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला एकदा नक्की भेट द्या. आणखीन कोणत्या विषयांवर तुम्हाला टिप्स हव्या आहेत तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.